शनिवारी Karachiतल्या शेरशाह भागातल्या सिंधी वस्तीत एका पांढऱ्या कारमध्ये 3 सशस्त्र व्यक्ती आल्या आणि त्यांनी एका सिंधी महिलेला आणि तिच्या मुलीला जबरदस्तीने गाडीत बसवून त्यांचं अपहरण केलं. या प्रकरणामुळे स्थानिक हिंदूंमध्ये भीती आणि चिंता निर्माण झाली. खरं तर दोन धर्माच्या आधारावर दोन देश तयार झाले. ज्या हिंदूंना पाकिस्तानात राहायचं होतं ते तिथं राहिले आणि ज्या मुस्लिमांना भारतात राहायचं होतं ते इथं राहिले. भारतात 1947 साली मुस्लिमांची असलेली लोकसंख्या आज तिपटीने वाढलेली दिसते, पण पाकिस्तानात मात्र 1947 साली 14.6% लोकसंख्या असलेले हिंदू आज 1.61% आहेत. हिंदू मुलींच्या जबरदस्ती धर्मांतरणाचं संकट तर दिवसेंदिवस अधिकच भयंकर होत चालले. हिंदू अमेरिकन फौंडेशनच्या अहवालानुसार पाकिस्तानात एका वर्षात साधारण 1000च्या आसपास अल्पसंख्याक महिलांचं जबरदस्तीने इस्लाममध्ये धर्मांतरण करण्यात येतं. आणि यापेक्षा धक्कादायक गोष्ट अशी की या पीडितांपैकी 25% मुली ह्या 14 वर्षांच्या खालच्या आहेत. यावरून पोलीस आणि राज्य संस्थांचा बेजबाबदारपणा स्पष्ट होतोय. स्वातंत्र्याच्या 3 वर्षानंतरच पाकिस्तानमध्ये धार्मिक दंगली, हत्याकांड आणि जबरदस्तीने धर्मांतराच्या पार्श्वभूमीवर 14 एप्रिल 1950 रोजी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानी पंतप्रधान लियाकत अली खान यांच्यात दिल्लीमध्ये नेहरू लियाकत करार करण्यात आला होता. पण पाकिस्तानकडून या कराराचे धिंडवडे उडवले गेले आणि आज तर तिथं अत्यंत बिकट अवस्था झालेली दिसते. आजच्या या व्हिडिओत जाणून घेऊयात शेरशाह भागात घडलेलं प्रकरण नक्की काय आणि पाकिस्तानकडून नेहरू लियाकत कराराची पायमल्ली कशी केली जाते. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहेत सेजल जाधव. शनिवारी Karachiतल्या शेरशाह भागातल्या सिंधी वस्तीत राणी आणि तिची अल्पवयीन मुलगी खरेदीसाठी बाहेर निघाल्या होत्या. तेवढ्यात एका पांढऱ्या कारमध्ये 3 शस्त्रधारी व्यक्ती आल्या आणि त्यांनी त्या सिंधी महिलेला आणि तिच्या मुलीला जबरदस्तीने गाडीत बसून अपहरण केलं. याबाबत कुटुंबाने FIR देखील दाखल केली, पण पोलीस यावर काही भूमिका घेतील याचा थोडा देखील विश्वास त्या कुटुंबाला वाटत नाहीये. कारण दरवर्षी सुमारे 1000 हिंदू आणि ख्रिश्चन अल्पवयीन मुलींचं अपहरण करून त्यांचं जबरदस्तीनं इस्लाममध्ये धर्मांतरण केलं जातं. या प्रकरणांचा मुख्य फोकस सिंध प्रांतात आहे. 2004 ते 2018 या काळात सिंधमध्ये अशा 7430 प्रकरणांची अधिकृतपणे नोंद झाली. मात्र प्रत्यक्षातील आकडे हे कितीतरी पटीने अधिक असण्याची शक्यता आहे. हिंदू अमेरिकन फाउंडेशनच्या अहवालानुसार एका वर्षात साधारण 1000च्या आसपास अल्पसंख्याक महिलांचं जबरदस्तीने इस्लाममध्ये धर्मांतरण करण्यात येतं. आणि धक्कादायक गोष्ट अशी की या पीडितांपैकी 25% मुली 14 वर्षांच्या खालच्या आहेत. यावरून पोलीस आणि राज्य संस्थांचा बेजबाबदारपणा तर स्पष्ट होतोय, पण ज्यावेळी 1947 साली दोन धर्मांच्या आधारावर दोन देश तयार झाले आणि ज्या हिंदूंना पाकिस्तानात राहायचं होतं ते तिथं राहिले आणि ज्या मुस्लिमांना भारतात राहायचं होते ते इथं राहिले.
भारतात 1947 साली असलेली मुस्लिम लोकसंख्या आज तिपटीनं वाढलेली आहे, पण पाकिस्तानात मात्र 1947 असलेली हिंदूंची लोकसंख्या आज तिपटीनं कमी झालेली दिसते. स्वातंत्र्याच्या 3 वर्षानंतरच पाकिस्तानमध्ये धार्मिक दंगली, हत्याकांड आणि जबरदस्तीने धर्मांतराच्या पार्श्वभूमीवर 14 एप्रिल 1950 रोजी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानी पंतप्रधान लियाकत अली खान यांच्या दिल्लीमध्ये नेहरू लियाकत करार करण्यात आला होता. या करारानुसार दोन्ही देशांनी धर्म, जात किंवा पंथ कोणताही असो, सर्व अल्पसंख्याकांना संपूर्ण नागरी समानता, सुरक्षितता, प्रतिष्ठा आणि संपत्तीचे संरक्षण देण्याचं वचन दिलं होतं. भारतात या कराराचे परिपूर्ण पालन झाले, पण वाकडी शेपूट असणाऱ्या पाकिस्तानने मात्र या कराराला केराची टोपली दाखवत नेहरूंचा अपमान केला. आज भारतात अल्पसंख्याक सुरक्षित नाहीत म्हणून एक मोठा नेरेटिव्ह सेट केला जातोय, पण पाकिस्तानात हिंदू किती सुरक्षित आहेत यावर मात्र कुणीही काही बोलताना आढळत नाही. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.